मिरची पावशेर, दोन उकडलेले बटाटे, एक वाटी बेसन पीठ, बेकिंग सोडा पाव चमचा, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा ओवा. गॅसवर कढई ठेवून गॅस चालू करायचा आणि गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवायची. सगळ्यात पहिला आपल्याला भाजी बनवण्यासाठी कढईत एक पळी तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं घालायचं, एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची, पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा मिरची पावडर घालायची, अर्धा चमचा जिरा पावडर घालायची, एक चमचा धना पावडर घालायची आणि हे सर्व थोडा वेळ परतून घ्यायचं. नंतर यामध्ये उकडलेले दोन बटाटे हाताने स्मॅश करून घालायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. सर्व घालून झाल्यानंतर एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. गॅस बंद करून पुन्हा हे सर्व स्मॅशरनी स्मॅश करून घ्यायचं. तयार झाली आहे मिरची भजीमध्ये भरण्यासाठी मसाला बटाटा भाजी. आता आपल्याला पीठ भिजवून घेण्यासाठी एका बाउलमध्ये मोठ्या वाटीने एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा बेकिंग सोडा, पाव चमचा मिरची पावडर आणि पाव चमचा ओवा अशा पद्धतीने हातावर चोळून घालायचा. नंतर हे सर्व अगदी थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. सर्व गुठळ्या मोडून पीठ एकजीव करून घ्यायचं. मिरची भजीला कोटिंग होईल अशा पद्धतीने पातळ पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता मिरच्या उभ्या चिरून त्यातील सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. सर्व बिया अशा व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. पूर्ण मिरच्या चिरून त्यातील बिया काढून झालेल्या आहेत. नंतर आपण तयार करून घेतलेली बटाटा मसाला भाजी मिरचीमध्ये भरून घ्यायची आहे.
मिरच्यामध्ये मसाला भरत असताना मिरच्या अशा प्रकारे ओपन करून मिरचीच्या आतमध्ये असा मसाला पूर्ण दाबून भरून घ्यायचा आणि वरून असं प्लेन करायचं. सर्व मिरच्यामध्ये भाजी भरून झाली आहे. आता गॅसवर कढई ठेवून तेल तापायला ठेवायचं. भिजवलेल्या पिठामध्ये थोडीशी हळद घालायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिरची पूर्ण बुडण्यासाठी अशा पद्धतीने भिजवलेलं पीठ एका ग्लासमध्ये घालून घ्यायचं, म्हणजे मिरची पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित भिजली जाते. आणि अशा पद्धतीने मिरच्या पिठात भिजवून तेलात सोडून तळून घ्यायच्या आहेत. सर्व बाजूनी आलटून पलटून मिरची भजी छान तळून घ्यायची. मिरची भजी तयार करण्यासाठी आपलं पीठ जास्त वाया जात नाही आणि मिरचीला व्यवस्थित पूर्णपणे कोटिंग होतं, म्हणून मिरचीला कोटिंग करण्यासाठी असा ग्लासचा वापर करायचा. ही मिरची भजी मीडियम गॅसवर चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. अशाच पद्धतीने उरलेली सर्व मिरच्या भजी तळून घ्यायची. ही मिरची भजी तुम्ही जेवताना तोंडी लावायला किंवा ग्रीन चटणी नाहीतर टॅमॅटो केचपसोबत खाऊ शकता. तयार झाली आहेत मस्त चटपटीत मसाला मिरची भजी.
माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
तरी पावसाळ्यात तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मिरची बटाटा भजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.
माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे.